Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी कुकिंग रेसिपी दाखवणार आहे. त्याआधी सगळ्यांना श्रावणी श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. आज श्रावणी शनिवार, असाच आता श्रावण महिना चालू झाला आहे. शनिवार सोमवारी आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो नैवेद्य काय दाखवायचा हा प्रश्न आपल्याला पडतोच. सो आज मी ट्राय केले आहेत चुरमा लाडू आणि हे मी चुरमा लाडू कसे ट्राय केले आहेत, ते कुठून मला प्रेरणा कुठून मिळाली ते बनवायची तेही मी सांगते. आम्ही जेव्हा फिरायला गेलो राजस्थानला तेव्हा आम्हाला चुरमा लाडू मिळालेला. दाल बाटीबरोबर ते चुरमा लाडू द्यायचे आम्हाला. तो चुरमा लाडू वेगळा होता टेस्टला, पण आम्ही जेव्हा रण ऑफ कच्छला गेलो तेव्हा तो चुरमा लाडू वेगळा होता टेस्टला. तो कोरडा होता, आधीचा घीचा होता. सो तो कोरडा आम्हाला आवडला. त्याची टेस्ट ही अतिशय अप्रतिम होती. आम्ही त्यांना विचारलं तुम्ही हा कसा बनवला, आणि आम-, त्यांनी आम्हाला सांगितलं की हा कसा बनवला. तसाच मी आत्ता बनवत आहे माझ्या किचनमध्ये, तुम्हाला दाखवते कसा बनवला ते. अ, आणि त्यासाठी मी काय साहित्य वा-, लागलं आहे त्याला बनवायला तेही मी सांगते. मी यासाठी घेतले आहे पाचशे ग्रॅम खडी साखर धागेवाली. ही अशी स्फटिकासारखी दिसते, क्रिस्टलसारखी. धागेवाली यासाठी घेतली आहे कारण ती ऑर्गॅनिक असते. तुमच्यावर आहे तुम्हाला कुठली वापरायची आहे ती. नॉर्मल आपली शुगर ही आपण वापरू शकतो दळून वगैरे, याच्यामध्ये मिक्स करून मिक्सीला पिठी साखर बनवून ती आपण वापरू शकतो लाडूमध्ये. प्लस त्याच्यामध्ये मी तीनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलंय, तीनशे ग्रॅम, अ, आपला शिराचं जे असतो रवा तो घेतलाय आणि ड्रायफ्रुट्स घेतले. ड्रायफ्रुट्स कम्प्लिटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला वापरायचे किंवा आवडत असतील तरच ते वापरा. मी ड्रायफ्रुट्समध्ये थोडे बदाम, थोडे काजू आणि थोड्या भोपळ्याच्या बिया घेतल्या होत्या. आता तुम्ही बघा मी कशी रेसिपी केली आहे ती. ही खडीसाखर आहे, मी ठेचून घेते. तो मध्ये दोरा कसा असतो ते दाखवते, म्हणून ती ठेचून घ्यायची आणि तो दोरा बाजूला करायचा. मोठा खलबत्ता असेल तर मोठ्या खलबत्त्यात करू शकता. माझ्याकडे छोटा आहे खलबत्ता म्हणून मी ताटामध्ये ते ठेचते.
असा असतो तो दोरा. आता मी बारीक करून घेतली आहे चांगली ती साखर आणि आता मी ती मिक्सरला लावून घेते. थोडी थोडी घ्यायची, मिक्सरला पण जास्त प्रेशर नाही द्यायचं. मी मिक्सरला जरा जास्त जपते. ह्या वाटीच्या मापाने मी तीन तीन वाट्या, तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि तीन वाट्या रवा घेतलाय. सेम वाटी वापरली आणि साधारण तीनशे तीनशे ग्रॅमच आहे ते, म्हणजे सहाशे ग्रॅम झालं ते मटेरियल पूर्ण. आणि साखर पाचशे ग्रॅम आणि तीन चार चमचे तूप. आणि ही साखर आहे ना, त्याच्यामध्ये सहा सात वेलच्या मी दळल्यात, म्हणजे त्याच्यातच टाकून मिक्सीमध्ये टाकून साखरेबरोबर दळून घ्यायच्या, म्हणजे वेगळी आपल्याला वेलची पूड टाकण्याची गरज नाही. आणि हे पीठ मळण्यासाठी मी एक कप दूध घेतलंय. ॲक्च्युली सुरुवातीलाच तीन चार चमचे तूप घेऊन नंतर मग पीठ टाकून ते मळून घ्यायचं असतं, पीठ आणि रवा टाकून, आणि मग हळूहळू त्याच्यामध्ये दूध टाकायचं. पण मी तूप टाकायला सुरुवातीला विसरले म्हणून मी शेवटी टाकलंय. तीन चमचे तूप टाकलं त्याच्यामध्ये आणि आता मी ते मळून घेते. एक कप दूध पुरलं नाही तर थोडं परत गरम पाणी घ्यायचं थोडंसं आणि त्याच्यात पण आपण हे पीठ मळू शकतो. किंवा कोणाला पूर्ण जर पाणी घ्यायचं असेल तर पूर्ण पाणी घ्यायचं गरम, पूर्ण दूध घ्यायचं असेल तर फुल दूध पण घेऊ शकतो. पण ते व्यवस्थित असं फुललं पाहिजे पीठ. आता माझं पीठ मळून झालेलं आहे. आता ते वीस मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार.
आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकलं आहे. मला ते ड्रायफ्रूट्स आहेत ते परतून घ्यायचे आहेत. आणि हो, मावा पण घेतला आहे मी दोनशे ग्रॅम. तर हे माव्याचेच आहेत चुरमा लाडू. मी दोनशे ग्रॅम घेतला आहे, पण शंभर ते दीडशे ग्रॅममध्ये पण चांगले वळून होतात ते लाडू. सो शंभर ग्रॅम is enough या प्रमाणासाठी. आता मी एक चमचाभर तूप घेते. मला मावा पण परतून घ्यायचा आहे आणि ड्रायफ्रूट्स पण पर परतून घ्यायचे आहेत. मावा यासाठी परतायचा आहे, मावा जास्त गरम तुपावर नाही परतायचा, हलक्या गरम तुपावर मावा परतायचा. मग त्याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात म्हणून. आणि असे छानपैकी ड्रायफ्रूट्स मी परतून घेतलेत. आता मी गॅस एकदम कमी केला आहे. आधी वेळ थोडा वेळ मी बंद केला होता, कारण तूप जरा गरम होतं ना, त्याच तुपावर मी थोडासा तो परतून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा, मी आत्ता गॅस चालू केला. ते तूप गरम होतं ना, ते थंड करून घेतलं.
आणि असा आपला मावा पण परतून झाला आहे तुपावर. आता वीस मिनिटांनी मी ओपन केलं आहे आपलं जे आपण पीठ मळून ठेवलेलं ना मिश्रणाचं, ते त्याच्यावर थोडंसं तूप हलकं हलकं टाकलं आहे मळण्यासाठी आणि हाताला पण लावून घेतलं आहे, कारण मला आता असं चपातीसारखं ते लाटून तुपावर हलक्या हलक्या त्या पोळ्या ज्या होतील त्या भाजून घ्यायच्या चांगल्या व्यवस्थित, त्या शिजल्या पाहिजेत तिथे. आता त्याचे उंडे करून मी अशा पोळ्या लाटून घेणार, त्याच्या जाडसरच त्या लाटणार आणि त्या व्यवस्थित भाजणार, ज्या जेणेकरून त्या कुठेच कच्च्या नाही राहिल्या पाहिजेत म्हणून. आता मी लाटून घेतलं आहे ते आणि त्या व्यवस्थित मी भाजून घेते. थोडं थोडं तूप टाकायचं आणि भाजून घ्यायचं. आता मी दुसरी पण घेते, ला लाटून घेते सगळ्या आता मी. आणि ऑलमोस्ट माझ्या सगळ्या लाटून झाल्या आहेत, भाजून पण झाल्या आहेत, छान भाजल्या गेल्या आणि लाडू अतिशय अप्रतिम झालेले चवीला. हे लाडू मी आधी पण केले आहेत, जेव्हा आम्ही आलो गुजरातमधून त्याच्यानंतर मी करून बघितलेले, खूप छान झालेले. आणि आता पावसाळा आहे तर मध्ये मध्ये खाण्यासाठी पौष्टिक काही खायचं असेल तर चुरमा लाडू मला आवडतात खायला. आता सगळ्या लाटलेल्या आणि भाजलेल्या ज्या पोळ्या आहेत त्या थंड करून घ्यायच्या आणि त्याचे अतिशय बारीक तुकडे करायचे, जेणेकरून त्या मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून त्याचा चुरमा चुरा चांगला होईल असं. पण थंड करायच्या हा चांगल्या, नाहीतर तो ओलसरपणा राहील त्याच्यात.
माझ्या दहा तरी झाल्या होत्या तशा पोळ्या लाटून आणि भाजून. सो मला जास्त वेळ लागला ते आता चुरा करायला. आता ते थोडे थोडे आपण मिक्सरमध्ये टाकायचे, जास्त टाकायचे नाहीत, मिक्सरवर जास्त प्रेशर नाही टाकायचं. थोडे अर्ध्यापेक्षा कमीच भरला पाहिजे मिक्सर. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण वस्तू पण नाही खराब झाली पाहिजे. आणि आपली आपल्यालाच टेन्शन होतं ना, आपली खूप इम्पॉर्टंट वस्तू जर खराब झाली तर, म्हणून थोडं थोडं. आणि मिक्सर कधी पण पल्स पल्स देऊनच करायचा चालू, कारण आपण आता थोडंसं हार्ड गोष्टी टाकतोय आतमध्ये, त्याच्यामुळे. हे बघा झालं आहे चुरमा तयार. ही फर्स्ट फेरी, अशा मी जवळजवळ पाच सहा तरी फेऱ्या केल्या आणि व्यवस्थित तो चुरा केला तयार. आता एवढं सगळं घेऊन माझा किचनमध्ये नाही बसू शकत, म्हणून मी हॉलमध्ये बसले होते. आता ती पाचशे ग्रॅम साखर जी दळली मी ती घेते त्याच्यामध्ये, खडी साखर. सगळी पाचशे ग्रॅम नाही घेतली, थोडी बाजूला काढली, कारण इनफ गोड झाले होते ते. टेस्ट करून बघल्या बघितल्यानंतर असं कळलं की गोड आहेत. आणि हे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आहेत. खलबत्त्यावर बारीक केले मी, खलबत्त्यामध्येच बारीक केलेले आहेत, मिक्सरमध्ये नाही केले. हा परतलेला मावा आहे. आणि मला दोनच चमचे तूप लागलं मळायला, जास्त नाही तूप घातलंय मी. आता हे सगळं मिक्स करून घेते मिश्रण. ह्याच्यामध्ये आपला चुरमा आहे, साखर आहे, ड्रायफ्रूट्स आहेत आणि थोडंसं वरून दोन तीन चमचे तूप टाकलंय आणि मावा टाकलाय.
मला नको शूट करूस, तेवढं शूट कर वरून जरा.
दोनशे ग्रॅम घेतलेला मी, तो मावा टाकलेला आहे. मावा जास्त होता म्हणून मला तूप कमी लागलं.
तुपाची मोठी बाटली पण ओपन करून ठेवली तिथे बाबूला सांगितलं पाहिजे.
मी सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेते, कारण मला लाडू आता वळायचे आहेत.
माझे पाय नाही ना दिसत आहे? होते बरोबर. तर एक ना फक्त असं वळून दाखवायचं आहे, आधी टेस्ट घ्यायला पाहिजे ना, साखर लागणार आहे नाही लागणार आहे.
हे पहा, आता माझा लाडू वळला जातोय. सुंदर वळले जातात लाडू. जर काही डिफिकल्टी आलीच तर थोडंसं तूप ॲड करा, अगदी एक चमचाभर. मला नाही लागला ॲड करायला. माझा चांगला वळला गेला लाडू, घट्ट छान. आणि हे जे लाडू आहेत ते अतिशय चविष्ट होतात, मस्त लागतात, करून नक्की बघा. हे पहा, तयार झालाय भोग नैवेद्य चढवायला शनिवारसाठी. शुक्रवारी मी बांधले लाडू रात्री. साधारण दोन किलोपर्यंत झाले माझे लाडू. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि लाडू नक्की करून बघा, छान होतात. सोपे असतात करायला, थोडा वेळ जातो. असे सकाळी मी दाखवले देवाला.